शौर्य दिनानिमित्त विजयस्तंभाला मानवंदना देण्यासाठी देशाच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी भीमा अनुयायी हे दाखल झालेले आहेत. आपण पाहू शकता या ठिकाणी विजयस्तंभाला विविध फुलांनी सजवलेला आणि या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा देखील विजयस्तंभावर आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर या ठिकाणी संविधानाची प्रस्तावना देखील या विजयस्तंभावर ठेवलेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी भीमा अनुयायी मोठ्या प्रमाणात येताना दिसत आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी पोलिसांनी चोख असा बंदोबस्त देखील ठेवलेला आपल्याला पाहायला मिळतं. आता या ठिकाणी भीमा अनुयायी शौर्यस्तंभाजवळ येण्यास सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात बौद्ध भिक्षू देखील या ठिकाणी आलेले आहेत आणि भीमा अनुयायी आपण पाहू शकता या ठिकाणी येताना आपल्याला पाहायला मिळतात. आणि आपण शौर्यस्तंभ वेगळ्या विविध फुलांनी सजवलेला आपण या ठिकाणी पाहू शकता. आणि शौर्य 207व्या शौर्य दिनानिमित्त विजयस्तंभाला मानवंदना देण्यासाठी भीमा अनुयायी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दाखल होताना आपल्याला पाहायला मिळतात. आपल्यासोबत काही महिला आहेत. मावशी, कुठून आला?
आम्ही औरंगाबादहून.
काय किती वर्षापासून येत आहे?
आम्ही 3 वर्ष झाले सारखे येतो बाबासाहेबासाठी. आपल्याला खूप काही दिले बाबासाहेबांना, कशात कमी नाही केलं.
किती लोक आला, किती महिला आहे?
आम्ही पाच जणी गेले.
काय मावशी, काय सांगाल, किती वर्षापासून येत आहे?
मी 3 वर्षापासून.
काय इथं ऊर्जा मिळते, काय मिळते इथे?
हा.
सगळं काही मिळतंय आम्हाला. आम्हाला सगळं काही समाधान आहे आमच्या संसारात, लेकरा बाळात मध्ये. बाबासाहेबांना सगळं काही दिलं, सुखशांती. हा, अशी पुढं बी जिंदगीभर द्यावं बस, काही बस, दुसरं काही नाही. हो.
मावशी, काय सांगाल?
मी पहिलीच बार येईल बाबासाहेब आंबेडकरला, मला माहिती नव्हतं. पहिले येळे येण्याची आता.
तुम्ही?
काही नाही मागं.
भरपूर आहे.
पहिल्यांदाच?
नाही, माझ्या दुसरी तिसरी बार आहे.
तिसरी त्याची मै पहिलीच आता बाबा.
कसं येत असताय मावशी? STनं वगैरे कसं आला?
STनं येतो.
जर पाहिलं तर या ठिकाणी या महिला देखील या शौर्य स्तंभाला, विजयस्तंभाला मानवंदना देण्यासाठी संभाजीनगरवरून या ठिकाणी आलेले आहेत. Ashok Kamble, BCC news, Bhima Koregaon, Pune.